मित्रांनो नमस्कार. महामनीच्या या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आर्थिक वर्ष संपत आलंय आणि आपली सगळ्यांची लगबग सुरू झाली आहे ती वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या या बाबतीत वेगवेगळ्या स्कीम्स कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी. आता स्कीम्स शोधायच्या कशा, TAX वाचवायचा कसा, आर्थिक नियोजन करायचं कसं याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत आर्थिक साक्षरता प्रशिक्षक दत्तात्रय काळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वात पहिला प्रश्न सर मला आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा पडलेलाच असेल की इन्कम TAX सेव्हिंग करत असताना आपल्याला जर गुंतवणूक करायची आहे तर नेमक्या कोणकोणत्या गोष्टींचं भान आपल्याला असायला हवं?
अगदी बरोबर आहे. चांगला प्रश्न आहे. प्रत्येक ॲसेसीने, मग तो सॅलरीड एम्प्लॉई असेल, व्यवसाय करणारा असेल, वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी आपल्या उत्पन्नाचा आढावा घेणं, एक एस्टिमेट करणं गरजेचं आहे. किंवा मला सॅलरीमधनं किती उत्पन्न येणार आहे, मी जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आत्तापर्यंत तिथून मला व्याज किती येणार आहे, असा एक एक एस्टिमेट तयार करावा. म्हणजे त्याला एक अंदाज येतो की या वर्षभरात माझं टॅक्सेबल इन्कम एवढं एवढं असणार आहे. पॉईंट नंबर एक. दुसरं असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही कमिटेड इन्व्हेस्टमेंट असतात. वेगवेगळे हे TAX ॲसेसीज काही कमिटेड इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणजे कमिटेड म्हणजे त्यांचा हप्ता हा भरावाच लागतो. उदाहरणार्थ लाईफ इन्शुरन्स असेल, त्याचा हप्ता भरणं गरजेचं आहे.
खरं.
हाऊसिंग लोन असेल, त्याचा हप्ता भरणं गरजेचं आहे. नॅशनल पेन्शन स्कीम घेतली असेल, त्याचं कॉन्ट्रीब्युशन करणं गरजेचं आहे.
हम्म
तेव्हा प्रत्येकाने या कमिटेड इन्व्हेस्टमेंट माझ्या झाल्यात का आणि त्या कधी होणार आहेत हे पाहणं गरजेचं आहे की ह्या झाल्याच पाहिजेत. कारण एटी सीला कसं आहे, एटी सीला एक लाख पन्नास हजाराचं लिमिट आहे. त्याच्यामुळे हा आढावा घेणं की माझ्या ह्या कमिटेड इन्व्हेस्टमेंटची रक्कम इतकी इतकी आहे, ती बाजूला त्यांनी एक करून ठेवायची. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आत्तापर्यंत मी एटी सी खाली किती कव्हरेज झालेलं आहे. आता उदाहरणार्थ मुलांची ट्युशन फी, हे लोकांना विसरून जातात लोक की अरे ट्युशन फीला सुद्धा एटी सीचं डिडक्शन आहे, लाईफ इन्शुरन्सचा हप्ता, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, हे सगळं मी कव्हर केलंय का?
हम्म हम्म खरंय. हम्म पीपीएफ.
हे सगळं कव्हर करून मग आता किती शिल्लक राहतीये, म्हणजे एक लाख पन्नास हजारातनं कमिटेड इन्व्हेस्टमेंट ज्या आहे त्याच्यावरचा हप्ता आणि ह्या ज्या कव्हर केलेल्या ज्या अमाऊंट्स असतात, ट्युशन फी किंवा एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड, हा सुद्धा काही काही लोक लक्षात घेत नाही. तेव्हा हा आपण लक्षात घेतलाय का? आणि मग इतकी सगळी इन्व्हेस्टमेंट करून खरोखरच आता एक लाख पन्नास हजार लिमिट राहतंय का हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म
नाही तर होतं काय की लोक इन्व्हेस्टमेंट करत राहतात आणि एटी सी खाली ती रक्कम दोन लाख अडीच लाखाच्या वर जाते, जे की गरज नाही आहे आपल्याला. त्याच्यामुळे हा संपूर्ण ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणं हे आवश्यक आहे.
म्हणजे एकंदरीत आपण वर्षभरात वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट काय केल्या त्याचा ताळेबंद करणे गरजेचं आहे. आणि एटीसी मध्ये तुम्ही जसं म्हणालात तसं तुमच्या जितक्या काही इन्व्हेस्टमेंट आहेत त्याच्यावरती दीड लाख रुपये तुम्हाला.
अगदी बरोबर, हो, टोटल एटी सीचं जे लिमिट आहे ते दीड लाख आहे आणि नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये तुम्ही जर का कॉन्ट्रीब्यूट करत असाल तर तुम्हाला eighty C C D one B खाली ॲडिशनल पन्नास हजार, म्हणजे एक लाख पन्नास हजार एटी सी खाली, आणि नॅशनल पेन्शन स्कीममध्ये जर का तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल तर त्याच्यावरती तुम्हाला ॲडिशनल इन डिडक्शन मिळतं पन्नास हजार, म्हणजे एक लाख पन्नास हजार अधिक पन्नास हजार, म्हणजे टोटल खरं म्हणजे दोन लाखाचं डिडक्शन सगळ्या ॲसेसीजना अवेलेबल आहे.
तर प्रेक्षकांनो, ही एक टीप आपल्याला दत्तात्रय काळे सरांनी दिलेली आहे की दीड लाखाचं तुम्हाला डिडक्शन जे मिळतं ते तुम्ही पन्नास हजार एक्स्ट्रा करून दोन लाखापर्यंत तुम्ही ते करू शकता.
करू शकता. येस,
माझा पुढचा असा एक प्रश्न आहे की शेवटच्या काही दिवसात म्हणजे तुमचं आर्थिक वर्ष संपलंय, तुम्हाला I T R साठी तुम्हाला जायचं आहे, त्याच्या अगोदर आपली एक लगबग सुरू होते की आपल्याला TAX डिडक्शन करायचं आहे. म्हणजे मी माझा सगळा इन्व्हेस्टमेंट बघितली आणि शिल्लक राहते असं मला काहीतरी वाटलं की माझा TAX कापला जाणार आहे, अशा वेळेस मी नेमके कोणते पर्याय स्वीकारले पाहिजेत?
करेक्ट. दोन तीन पर्याय अशा वेळेला सांगता येतील की आता अगदी लास्ट मुमेंट, म्हणजे मी अगदी आज आता पंधरा मार्च आलेली आहे आणि आता मला पंधराच दिवस आहेत इन्व्हेस्ट करायला, तर पहिला पर्याय असा सुचवता येईल की बँकेचे जे डिपॉझिट्स असतात, पण हे डिपॉझिट पाच वर्षासाठी ठेवावं लागतं, तर तुम्ही हे बँकेच्या पाच वर्षाच्या TAX सेव्हिंगसाठी एक्सक्लुझिव्ह हे डिपॉझिट असतं.
हे डिपॉझिट एफ डी नाही, फिक्स्ड डिपॉझिटच.
फिक्स डिपॉझिटच आहे पाच वर्षासाठी, पण ते पाच वर्षासाठी पाहिजे.
ओके, अच्छा,
एखादा ॲसेसी जाईल आणि तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिट घेईल, त्याच्यावरती TAX सेव्ह होणार नाही.
Okay okay
तेव्हा पाच वर्षासाठी जर का त्यांनी बँक एफ डी काढली आणि त्या बँकेच्या एफ डी रिसीटवरती फाईव्ह इयर TAX सेव्हिंग असं लिहिलेलं असतं,
ओके, हां,
तर हा पहिला त्याला पर्याय उपलब्ध आहे. दुसरा equity link saving scheme, E L S S ज्याला म्हणतात, म्युच्युअल फंडतर्फे या स्कीम सादर होतात आणि याच्यामध्ये तीन वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. तीन वर्षानंतर तुम्ही एन ए व्ही बेस बघून काय साधारण बाबा ॲप्रिसिएशन झालंय या युनिट्स त्याची विकू शकता. पण ही युनिट्स त्यावेळेला विकल्यानंतर त्याच्यावरती मिळणारा जो लाभ आहे तो कॅपिटल गेन म्हणून धरला जाईल आणि त्याच्यावरती योग्य तो TAX आकारला जाईल.
हं, हं.
पण लास्ट मोमेंटला E L S S scheme, ज्याच्यामध्ये मी असं म्हणेन की ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त रक्कम ही शेअर मार्केटमध्ये जाते, म्हणजे लाँग टर्म ॲप्रिसिएशन जर हवं असेल आणि TAX सेव्हिंग पण करायचं असेल तर तुम्हाला ई एल एस एस हा एक चांगला पर्याय उपलब्ध आहे. तिसरा पर्याय म्हणजे national saving certificates, five years scheme असते. तुम्ही पोस्टात जा, पोस्टामध्ये तुम्हाला जी काही बॅलन्स राहिलेला आहे, समजा माझी एक लाख चाळीस हजार झाली आहे ए टी सी खाली आणि आता मला दहा हजार राहिले, तुम्ही समजा पाच हजार इक्विटी लिंक सेव्हिंग घेतलं, पाच हजाराचं नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट घेतलं, दीड लाख कंप्लीट झाले.
हं, हं. कंप्लीट.
तेव्हा हे लास्ट मुमेंटला अगदी घाई गड गडबडीत करायची असेल इन्व्हेस्टमेंट तर bank five years Fix deposit, E L S S आणि नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट हे तीन पर्याय आपल्याला सांगता येतील.
महामनीच्या प्रेक्षकांसाठी आम्ही याच्या अगोदर ई एल एस एस वरती एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सर, पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की इन्कम TAX वाचवण्यासाठी अगदी शेवटच्या क्षणी लाईफ इन्शुरन्स काढला जातो, तर हे कितपत योग्य आहे हेही तुम्ही आम्हाला सांगा आणि लाईफ इन्शुरन्सचं महत्त्व देखील सांगा.
काय होतं की जनरली TAX असेसी असेल, जनरल इन्व्हेस्टमेंट करणारी लोकं असतील, ते लाईफ इन्शुरन्सकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतात. लाईफ इन्शुरन्सकडे कधीही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू नये. लाईफ इन्शुरन्स हा हे कशासाठी आहे, तर त्या व्यक्तीच्या अचानक मृत्यूमुळे जो आर्थिक पोकळी निर्माण होते, जी आर्थिक पोकळी निर्माण होते ती भरून काढण्यासाठी लाईफ इन्शुरन्स घेतला गेला पाहिजे, ना की मला ह्याच्यामध्ये टॅक्समध्ये सूट मिळतीये म्हणून मी लाईफ इन्शुरन्स घेतोय, असं धोरण असणं चुकीचं आहे.
हम्म. घेतला जातो.
बरेचदा असं होतं की कोणीतरी नातेवाईक असतो, कोणीतरी मित्र असतो, मग तो सांगतो अरे घेणार आहे घेणार आहे, माझं टार्गेट राहिलं आहे, मला अजून चार पॉलिसीज करायच्या आहेत, तू घेतलंस तर बरं होईल, तुझ्या मित्रांनाही सांग.
<laughs>
आणि मग नाईलाज असतो एक काय म्हणतात ना ऑब्लिगेशन म्हणून लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज घेतल्या जातात, वरचेवर घेतल्या जातात, म्हणजे कारण नसताना घेतल्या जातात आणि त्याचा प्रीमियम हा भरला जातो.
विचार न करता.
ठोकताळा जर का सांगायचा झाला तर तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे त्याच्या वीस पट जरी तुम्ही लाईफ इन्शुरन्स घेतला असेल, that is sufficient.
हम्म. Okay,
वरचेवर हे एकदा लिमिट झाल्यानंतर वरचेवर लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज घेत राहणं हे धोरण चुकीचं आहे. आणि ते सुद्धा लाईफ इन्शुरन्स कुठला घेतला गेला पाहिजे, तर तो टर्म इन्शुरन्स घेतला पाहिजे, ज्याला आपण मुदत विमा म्हणतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला मुदतीनंतर काही मिळत नाही किंवा बोनस वगैरे मिळत नाही, पण तुमचं जे सम अश्योर्ड आहे ते मॅक्सिमम कव्हर होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे लाईफ इन्शुरन्स पॉलिसीकडे TAX सेव्हिंग या दृष्टिकोनातनं न बघता, हां त्याचा एक ॲडव्हान्टेज आहे की समजा मी लाईफ इन्शुरन्स पॉलिसी घेतली तर त्याचा जो मी प्रीमियम भरतोय त्याच्यावरती मला एटीसी खाली डिडक्शन मिळतं, हे ठीक आहे.
हम्म.
परंतु लाईफ इन्शुरन्स घेत राहणं एकसारखं हे धोरण काही बरोबर नाही.
म्हणजे लाईफ इन्शुरन्स जर काही झालं गेलं तर आपल्या कुटुंबाचं एक आर्थिक नियोजन त्या माध्यमातून होईल, हाच त्याच्या मागचा हेतू असला पाहिजे, ना की त्याच्यातनं तुम्हाला काही रिटर्न मिळेल.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
अच्छा, अतिशय महत्त्वाची तुम्ही एक माहिती सांगितली आणि सांगताना तुम्ही असं म्हणालात की तुमचं वार्षिक उत्पन्न जितकं आहे त्याच्यावरती वीस टक्के
वीस टक्के नाही, वीस पट
वीस पट. अच्छा, म्हणजे मला जर वार्षिक उत्पन्न माझं पाच लाख जर असेल तर मला त्याच्या वीस पट सम अश्युअर्ड मिळेल अशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे.
अशा मी पॉलिसी घ्यायला पाहिजे. येस,
प्रेक्षकांनो, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्ही नक्की लक्षात ठेवा. सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की आयुर्विमा आपण घेतो, सोबतच आपण आपला आरोग्य विमा देखील घेतो. तर आयुर्विमा आणि आरोग्य विमा याच्यावरती कर सवलत नेमकी मिळते कशी?
आता बघा, आयुर्विमामध्ये जर का तुम्ही प्रीमियम भरत असाल तर तो प्रीमियम एटी सीमध्ये कव्हर होतो.
करेक्ट.
फक्त मागच्या वर्षी एक नव्याने प्रोव्हिजन आलेली आहे, त्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स पॉलिसीवरती जर का एखाद्या व्यक्तीने पाच लाखापेक्षा तो जास्त प्रीमियम भरत असेल तर अशा पॉलिसीमधून मिळणारे जे बेनिफिट्स आहेत ते टॅक्सेबल ठरतील. असं हे मागच्या आर्थिक मागच्या बजेटमध्ये सादर झालेलं आहे.
हे मागच्या आर्थिक वर्षामध्ये, मागच्या हां,
याला दोन एक्सेप्शन्स आहेत. एक म्हणजे युनिट लिंक इन्शुरन्स प्लॅन, या प्रकारच्या पॉलिसीजना हा नियम लागू नाही आहे.
ओके
आणि दुसरं, जर का दुर्दैवाने त्या व्यक्तीची डेथ झाली तर त्याच्या नॉमिनीला जे सम अश्युअर्ड मिळेल ती सुद्धा टॅक्स फ्री राहील. पण जर का एखादी व्यक्ती पाच लाखापेक्षा जास्त प्रीमियम भरत असेल लाईफ इन्शुरन्स पॉलिसीवर तर त्या पॉलिसीमधनं येणारे जे बेनिफिट्स आहेत ते टॅक्सेबल ठरतील.
ओके.
असा हा नव्याने बदल झालेला गुंतवणूकदारांनी, TAX असेसीजनी लक्षात घेणं आवश्यक आहे. हे एक. आरोग्य विम्याबद्दल असं म्हणता येईल की एटी डी या सेक्शन खाली इंडिव्हिज्युअल जो TAX असेसी आहे त्याला जास्तीत जास्त पंचवीस हजारापर्यंतचा प्रीमियमचं डिडक्शन इन्कम TAX ॲक्टद्वारे मिळतं. आणि ती व्यक्ती जर सिनियर सिटीजन असेल तर पन्नास हजारापर्यंत डिडक्शन या आरोग्य विमाचे जे प्रीमियम्स आहेत त्याच्यामध्ये त्याला मिळू शकतं. इथे एक महत्त्वाची बाब TAX असेसीजनी लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे तुम्ही जे प्रीमियम भरता ते प्रीमियम तुमच्या टॅक्सेबल इन्कममधनंच आलं पाहिजे, ना की तुम्ही समजा एखादा फिक्स डिपॉझिट मॅच्युअर्ड झालं आहे कुठलं तरी आणि ते तुम्ही प्रीमियममध्ये भरताय असं होता कामा नये, किंवा कुठून तरी मला गिफ्ट आली आहे त्याचं मी प्रीमियम. TAX असेसिंग ऑफिसरला हे कळलं पाहिजे की तुमच्या टॅक्सेबल इन्कममधनं तुम्ही हा प्रीमियम दिलेला आहे. हे अत्यंत महत्त्वाचं TAX असेसीजनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
मला असं वाटतं की बहुतेक प्रेक्षकांना ही गोष्ट माहिती नसेल की तुमची जी टॅक्सेबल जी अमाऊंट आहे, इन्कम जो आहे त्याच्यातनंच तो प्रीमियम गेला पाहिजे.
गेला पाहिजे. येस,
येस, धन्यवाद सर त्या नवीन सांगितलेल्या माहितीबद्दल.
या
आणि सर शेवटचा प्रश्न की इन्कम TAX वाचवण्यासाठी असे कोणते वेगळे पर्याय आहेत जे सामान्य नागरिकांना माहिती नाही आहेत?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की लोकांना ह्याबद्दल माहिती होणं गरजेचं आहे. एक म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये जे तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करता त्याच्यामध्ये अशी तरतूद आहे की पन्नास हजारापर्यंतचं contribution eighty C C D one B या सेक्शन खाली तुम्हाला डिडक्शन घेता येतं. हे ॲडिशनल डिडक्शन आहे, हे एटी सीमध्ये येत नाही.
ओके.
ज्याचा अर्थ असा की एटी सीमध्ये तुम्हाला एक लाख पन्नास हजाराचं डिडक्शन मिळतंच, पण एखादी व्यक्ती जर का नॅशनल पेन्शन स्कीममध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असेल तर पन्नास हजारापर्यंतचं कॉन्ट्रीब्युशन ॲडिशनल डिडक्शन मिळतं. याचा अर्थ एक लाख पन्नास हजार अधिक पन्नास हजार म्हणजे दोन लाखाचं डिडक्शन तुम्ही तुमच्या ग्रॉस टोटल इन्कममधनं घेऊ शकता.
ओके. घेऊ शकता.
हा एक पहिला त्याची प्रोव्हिजन आहे जी लोकांना माहिती नाही आहे. आणि दुसरं, नॅशनल पेन्शन स्कीममध्ये काय आहे, दोन अकाउंट्स आहेत. टियर वन अकाउंट जो प्युअरली पेन्शन क्रिएट करण्यासाठी आहे आणि दुसरी त्यांनी फॅसिलिटी ठेवली आहे टियर टू अकाउंट, जो मी असं म्हणेन की एक इन्व्हेस्टमेंट ॲडिशनल तुमच्याकडे इन्कम आहे आणि तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे, आपण जसं म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो त्याच्यासाठी तो टियर टू ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉईज आहेत ते जर का टियर टू अकाउंटमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करत असतील तर त्यांना एटी सी खाली टियर टूमध्ये जे ते इन्व्हेस्ट करतात त्याची वजावट घेता येते.
हं, हं.
हे बऱ्याच सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजना माहीत नसेल.
माहिती नाही.
अनेक सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज टियर वनमध्ये तर करतातच, कारण त्यांना ते पेन्शनसाठी करावी लागते, पण काही लोक टियर टूमध्ये पण करतात. पण एटी सी खाली टियर टूमध्ये या अकाउंटमध्ये जे कॉन्ट्रीब्युशन जाईल ते सुद्धा एटी सीच्या वन लॅक फिफ्टी थाउजंडसाठी पात्र ठरतं. हा एक दुसरा सांगता येईल. अजून एक लोकांना बरेचदा माहीत नसतं ते म्हणजे पोस्टाची फाईव्ह इयर टाइम डिपॉझिट आहे.
हं, हं, हं.
ती तुम्ही पोस्टात जाऊ शकता, फाईव्ह इयर टाइम डिपॉझिट घेऊ शकता. साधारणपणे सात ते सव्वा सात टक्के असं व्याज त्याचं फिरत असतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे पण लोकांना माहीत नाही. म्हणजे समजा ॲडिशनल तुम्हाला करायची असेल इन्व्हेस्टमेंट, अर्थात ही एटी सी खाली येणार पोस्टाची, फिफ्टी थाउजंड ॲडिशनल आहे पन्नास हजाराचं, पण एटी सी जे आहे त्याच्यामध्ये हे पोस्टाचं फाईव्ह इयर टाइम डिपॉझिट पण आहे, जे लोकांना माहिती नाही आहे.
ओके. माहिती नाही. हां, हां.
तर ह्या तीन स्कीम आपण लोकांना सांगू शकतो की ज्या तुम्हाला त्याचा तुम्ही TAX सेव्हिंगसाठी नक्कीच उपयोग करून घेऊ शकता.
नक्की. धन्यवाद सर, ही संपूर्ण माहिती दिल्याबद्दल. तुम्ही वेगवेगळ्या स्कीम सांगितल्या, या स्कीमच्या संदर्भात असलेले नियम सुद्धा सांगितले आणि TAX वाचवायचा कसा हे देखील आम्हाला सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा पद्धतीचे कोणते व्हिडिओज तुम्हाला अपेक्षित आहे ते देखील लिहायला विसरू नका. महामनीच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.